मंडळी, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. येत्या चौदा जानेवारीला आहे मकर संक्रांत, आपल्या सगळ्या बायकाचा अतिशय आवडीचा सण. तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान, जप, तप करण्याला खूप महत्त्व आहे. त्यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी पन्नास टक्के बायका ह्या हळदी कुंकाचं हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. हळदी कुंकामध्ये काही गोष्टी वाण म्हणून दिल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी दान कुठलं करावं, त्यासोबतच जे वाण आपण हळदी कुंकामध्ये देतो त्या कुठल्या वस्तू द्यावा किंवा कुठल्या वस्तू देऊ नये, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे या पुण्यकाळामध्ये आपण आपलं हळदी कुंकू करू शकतो, आपण आपलं वाण देऊ शकतो. बायका मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करणार नाही, त्यांचं जमणार नाही किंवा ज्या ग्रुपने करणार आहेत, मग फक्त एक संक्रांतीचा दिवस सोडून द्यायचा आणि त्यानंतर आपण रथसप्तमीपर्यंत आपलं मग हळदी कुंकू करू शकतो, वाणामध्ये आपण वस्तू देऊ शकतो. तर अगोदर आपण बघूया की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काय करू शकतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही तिळाचं आणि गुळाचं दान तुम्ही नक्की करा. मकर संक्रांतीच्या दिवशी अन्नदान देखील तुम्ही करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा तुमच्याकडे मावशी वगैरे कोणी कामावाल्या बायका येत असतील त्यांना तुम्ही शिदा म्हणून तुम्ही थोडंफार देऊ शकता की त्यांच्या घरामध्ये देखील ते अन्न शिजू शकेल, त्यांचं पोट भरू शकेल. मकर संक्रांतीच्या दिवशी वस्त्रदान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. परंतु वस्त्र कसं द्यायचं आहे की जुने आपले कपडे वस्त्रदान म्हणून करायचे नाही की कोणी आपल्या घरामध्ये मावशी आहे मग आपण त्यांना जुने कपडे आपले देऊन टाकले, असं करू नका, कारण त्यामुळे आपला कुंडलीतील केतू आणि राहू खराब होतात. त्यामुळे नवीन वस्त्र जर तुमच्याकडून खरेदी करून देणं होत असेल तर तुम्ही वस्त्राचंच तुम्ही या दिवशी दान करा. संक्रांती थंडीमध्ये येते, त्यामुळे आपण चादरीचं दान करू शकतो. मकर संक्रांती म्हणजे गोरगरीब जे कुठे मंदिराबाहेर असतात किंवा बाहेर असतात त्यांना तुम्ही चादर म्हणून देखील तुम्ही दान करू शकता किंवा नवीन कपडे देखील तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही दान मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काही गोष्टी टाळाव्या, त्या म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू खरेदी करू नये. झाडू लक्ष्मी असते, आपण लक्ष्मी स्वरूप झाडूला मानतो, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू देखील खरेदी करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे झाडू खरेदी न करण्याचं कारण मी तुम्हाला सांगते. आपण केव्हा खरेदी करतो झाडू? आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करतो किंवा कुठल्याही महिन्याच्या शुक्रवारी तुम्ही झाडूची खरेदी करू शकता, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी झाडूची खरेदी करायची नाही. खरेदी करण्याची एक योग्य वेळ असते, प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ असते, त्या योग्य वेळीच ती गोष्ट करावी. खरेदी केला त्याच्या स्वरूपात स्वरूपात आपल्याला पैसे द्यावे लागतील, तर आपल्या जवळची लक्ष्मी देखील जाते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी ही गोष्ट देखील टाळायची आहे. पूर्वीच्या काळचे लोक लग्नामध्ये काही गोष्टी देणं आवर्जून टाळायचे, म्हणजे तवा द्यायचे नाही किंवा झाडू द्यायचे नाही, सुपडी द्यायची नाही. परंतु आजकाल फॅशन झाली आहे, आजकाल सगळेजण गर्वाने सांगत असतात की आम्ही झाडू सुपडी देखील आमच्या मुलीच्या लग्नामध्ये दिलं. तर तसं करू नका, कारण काही गोष्टीचं एक लिमिट असते, एक मर्यादा असते की काय द्यायचं आणि काय द्यायचं नाही. तवा देखील लग्नामध्ये दिला जात नाही, त्यामुळे त्या गोष्टी चा आपण भान ठेवूनच गोष्टी ह्या करायच्या असतात. आपल्याला असं वाटतं की त्या रूढी परंपरा आहेत, परंतु जुन्या गोष्टी देखील काहीतरी कारण असतात, त्यामुळेच त्या गोष्टी लावून दिलेल्या असतात. त्यामुळे आपण त्या गोष्टी पाळाव्या, जेणेकरून पुढच्या गोष्टी ह्या अगदी व्यवस्थित होऊ शकतील. हळदी कुंकाचा कार्यक्रम करताना वाण आपण जेव्हा देतो तेव्हा प्लास्टिकच्या वस्तू वाण देणं हे टाळायचे आहे. म्हणजे स्वस्त येते म्हणून आपण प्लास्टिक द्यायचं असं नाही. आजकाल मार्केटमध्ये खूप वस्तू आहेत प्लास्टिकच्या, छोट्या डब्यापासून तर मोठ्या डब्यापर्यंत. त्यानंतर प्लास्टिकच्या चाळण्या, कुठलीही प्लास्टिकची वस्तू असो तर ते देणं मकर संक्रांतीच्या वाणामध्ये टाळायचं आहे. त्यानंतर मकर संक्रांतीच्या वाणामध्ये लोखंड देखील देऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सोने, चांदी, तांबे, पितळ हे तुम्ही दान करू शकता, परंतु लोखंड जे आहे, ॲल्युमिनियम आहे, ते देखील आपल्याला दान म्हणजे वाण म्हणून द्यायचं नाही. तर त्या देखील वस्तू आपल्याला टाळायच्या आहे. लोखंड दान करायचं नाही किंवा लोखंडाची कुठलीही वस्तू दान करायची नाही, ॲल्युमिनियमची कुठली वस्तू दान करायची नाही. म्हणजे आजकाल काय झालं आहे की काहीही वाण दिल्या जाते हळदी कुंकामध्ये, ती खिसणी असो किंवा सेफ्टी पिन असो, सेफ्टी पिन देखील वाण म्हणून दिल्या जाते हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये. कुठलीही टोकदार वस्तू आपल्याला द्यायची नाही. संक्रांतीच्या काळामध्ये तेलाचं देखील दान करू नये. म्हणजे जे बायका हळदी कुंकामध्ये छोट्या छोट्या बॉटल देत असतात तेलाच्या, ते देखील देऊ नये, ते वर्ज्य मानले गेलेलं आहे मकर संक्रांतीच्या वेळेस. म्हणजे आपल्याला असं वाटेल की हे काही आहे, परंतु हे खरं आहे, ते वर्ज्य मानले गेलेलं आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या काळामध्ये तेलाचं देखील दान करू नये. आपण एरवी तेल शनी महाराजांना अर्पण करत असतो, ती वेगळी गोष्ट आहे, आपण ते देवाला देत असतो. हळदी कुंकू काय असतं की आपल्या घरामध्ये कोणीतरी यावं, त्यासोबत थोड्याशा गप्पा व्हाव्या म्हणून आपण ह्या गोष्टी वाण म्हणून देत असतो. पूर्वी कसं होतं की पूर्वीच्या बायका ह्या वस्तू काही वाण म्हणून द्यायच्या नाही. जे आपण वाणाचे जे वस्तू घेतो, म्हणजे ज्या शेंगा असतील, बोरं असतील, वाटाण्याच्या शेंगा किंवा भुईमुगाच्या शेंगा, त्यासोबत ज्या वाणामध्ये वस्तू टाकतो त्या सगळ्या वस्तूचं वाण दिल्या जायचं. असं काही पर्टिक्युलर कुठली वस्तू दिल्या जायची नाही. खरं तर त्याचंच मान आहे, परंतु आता आधुनिकरण झालं, जग बदललं, सगळ्या गोष्टी बदलल्या, मग ह्या वस्तू आपल्यामध्ये ह्या आलेल्या आहेत. आणि आजकाल खूप जणांच्या भेटीगाठी देखील होत नाही. मग एक हळदी कुंकाच्या निमित्ताने देखील मैत्रिणी भेटतात किंवा एकमेकांच्या घरी जातात, तर ही त्यामागची एक भावना असते. परंतु वाण देखा देताना देखील आपण विचार करावा की कुठल्या गोष्टीचं वाण द्यावं, कुठल्या गोष्टीचं देऊ नये. कारण आपण जी गोष्ट वाण म्हणून देतो ती त्या व्यक्तीच्या कामी पडली पाहिजे. पण कामी पडली पाहिजे म्हणून तुम्ही खिसणी द्याल किंवा एखादी टाचपिन द्याल असं नाही. तुम्ही दुसऱ्या एखाद्या गोष्टी देखील बघू शकता. आजकाल बरेचसे मार्केटमध्ये गोष्टी उपलब्ध असतात, तशा पद्धतीने तुम्ही वाण देऊ शकता. तुम्ही धार्मिक पुस्तकांचं देखील वाण देऊ शकता. तुम्ही कुठलाही ग्रंथ तुम्ही दान देऊ शकता. तुम्ही जर का तुम्ही स्वामी समर्थांचे जर तुम्ही भक्त असाल तर मग तुम्ही सारामृत देऊ शकता. तुम्ही गजानन महाराजांचे भक्त असेल तर तुम्ही गजानन बावन्नी देऊ शकता. त्यानंतर तुम्ही साईबाबांचे भक्त असाल तर तुम्ही नऊ गुरुवारचं व्रत कसं करायचं आहे त्याचं तुम्ही वाण देऊ शकता. कुठलीही वस्तू वस्तू तुम्ही म्हणजे विचार करून वाण द्यावं की त्या वस्तूचं त्या खरंच व्यक्तीला त्यामध्ये ते आवडी निर्माण झाली पाहिजे आणि तिला ती गोष्ट खरंच उपयोगी पडली पाहिजे. नित्यसेवेचं देखील तुम्ही पुस्तक तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. कुठलेही धार्मिक बुक तुम्ही वाण म्हणून देऊ शकता.
किंवा तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा किंवा अठरावा अध्याय देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. गुरुचरित्राचा ग्रंथ देखील खूप जण वाचतात, खूप जणांना आवड देखील आहे, तर ते देखील तुम्ही वाण म्हणून तुम्ही देऊ शकता गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय. म्हणजे बघा, प्रत्येका प्रत्येकाचे वेगवेगळे मत असतात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गोष्टी असतात, परंतु एक मी तुम्हाला एक ऑप्शन सांगितलं की तुम्ही ह्या गोष्टी वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. तुम्ही कुठल्याही कपड्यांची पिशवी देऊ शकता, पर्स तुम्ही देऊ शकता. आजकाल वेगवेगळ्या फॅन्सी पर्स आहेत त्या देखील तुम्ही देऊ शकता, कपड्याच्या पर्स तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्ही बांगड्या देऊ शकता. कुठल्याही वस्तू जे सुवासनीचं जे सोळा शृंगारचं सामान आहे ते तुम्ही देऊ शकता. फक्त त्यामध्ये आपल्याला ज्या सेफ्टी पिन वगैरे असतात, असे जे टोचणारे काटेरी ज्या वस्तू असतात त्या आपल्याला द्यायच्या नाही, याचं आपल्याला फक्त भान ठेवायचं आहे. बाकी तुम्ही बायकांच्या ज्या सोळा शृंगारच्या ज्या वस्तू आहेत मेकअपच्या त्या देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. प्लास्टिक न देण्यामागे माझं तर पूर्वीपासून म्हणजे मी जेव्हाही आमचं हळदी कुंकू होते तेव्हा मी प्लास्टिकच्या वस्तू टाळतेच, कारण मी घरामध्ये देखील प्लास्टिक हे वापरत नाही. त्याचं एक आपण साय म्हणजे सायंटिफिक किंवा आपल्या हेल्थच्या दृष्टीने जरी बघितलं तरीसुद्धा प्लास्टिक हे चांगलं नसते, कारण की प्लास्टिक हे कसं बनवलं जाते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पॉलिथिनमध्ये मधल्या काळामध्ये बंद झाल्या होत्या की पॉलिथिनचं हे त्याचं जमिनीमध्ये जरी टा टाकलं आपण तरी त्याचं विघटन होत नाही, ते ॲज it is राहतात. त्यामुळे देखील प्लास्टिक हे देऊ नये, म्हणजे ते हेल्थच्या दृष्टीने देखील बिलकुल चांगलं नाही. त्यामुळे प्लास्टिक हे तुम्ही वर्ज्य करा. बाकी तुम्ही भरपूर वस्तू आहेत तुम्ही देऊ शकता. तुम्ही चिनी मातीच्या वस्तू देऊ शकता किंवा मार्केटमध्ये आजकाल खूप साऱ्या वस्तू आहेत अवेलेबल, ते फक्त आपण आपल्याला बघणं गरजेचं आहे. किंवा जेव्हा कंबाईन हळदी कुंकू केलं जातं, एका ग्रुपने हळदी कुंकू केलं जातं, त्यामुळे सगळ्यांचं तेव्हा सगळ्यांचं सहमत होणं हे थोडं अवघड असते. तेव्हाही तुम्ही काटेरी काटेरी वस्तू, टोकदार वस्तू, प्लास्टिक, त्यासोबतच लोखंड वगैरे, ॲल्युमिनियम ह्या गोष्टी देणं टाळा. बाकीच्या गोष्टी भरपूर अवेलेबल आहेत, त्या फक्त शोधण्याची गरज आहे. हळदी कुंकू वगैरे करतो किंवा आपले जे मुलं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघत असतात, मुली बघत असतात, मग आपण विचार करायचा की आपले जे विचार आहेत ते एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे जातात. त्यामुळे आपण जेव्हाही वाण देऊ तेव्हा विचार करायचा की काय वाण द्यावं, काय देऊ नये, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपल्याला मकर संक्रांतीचा सण हा साजरा करायचा असतो. मकर संक्रांतीचा सण हा याच्यासाठी असतो की बायकांच्या एकमेकीच्या भेटीगाठी होतात, एकमेकी भेटतात, गप्पा गोष्टी होतात, त्यासाठी देखील हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो. तर आवर्जून तुम्ही हळदी कुंकू करा, एकमेकांना वाण द्या. फक्त वाण देताना विचार करा की काय गोष्टी आपल्याला वाण द्यायच्या आहे आणि काय गोष्टी आपल्याला वाण द्यायच्या नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.